पुण्यात प्रहार जनशक्ती पक्षानं आक्रमक पवित्रा घेतलाय. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांनी बदलीचा लाभ घेतल्याचा आरोप प्रहारने केलेला आहे. त्यामुळे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई करा अशी मागणी प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
त्यांना त्यांच्या मिटिंग कशाला दप्तर लावून यायचं बाहेर? तीन ते सहा वाजले कशाला वारंवार पत्रव्यवहार केला, पत्रव्यवहाराला उत्तर नाही.
या आंदोलनादरम्यान प्रहारच्या कार्यकर्त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांची खुर्ची रस्त्यावर आणत निषेध केलेला आहे.
बोगस दिव्यांग शिक्षकांना ह्या भय देत आहे म्हणून आम्ही आज भेटीसाठी आलेलो आहे. बाहेर खोल्या
प्रहारचे पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र लावल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. पुण्यामध्ये प्रहारकडनं आंदोलन केलं जात आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
तुम्ही काय सांगता? आम्ही इथंच करू, आमच्या अन्याय होऊ, आम्ही भीक मागत होतो का? शिक्षक संघटना चोरून मिटिंग काय केली?
आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, पुण्यामध्ये आपण पाहतोय प्रहार जनशक्ती पक्ष आता आक्रमक झालेला आहे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करण्यात आलं, नेमकं काय घडलेलं आहे, काय प्रकरण आहे?
प्रहार संघटना गेली अनेक महिने याचा फॉलोअप घेते. त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याला मागणी केली, जे बोगस सर्टिफिकेट दाखल करून बदल्या करून घेतात, असे तब्बल चारशे केसेस आहेत पुणे झेडपीमध्ये जे बोगस सर्टिफिकेट दाखवतात आणि आपल्याला सोयीच्या बदल्या करून घेतात, पण या विरोधात कुठली कारवाई होत नाही. म्हणून संतापलेल्या सगळ्या या, अ, दिव्यांग बांधवांनी आज पुणे झेडपी शिक्षणाधिकाऱ्याची जी खुर्ची आहे ही खुर्ची थेट ओढून इथे रस्त्यावर आणलेली आहे आणि पूर्णपणे एक एका अर्थाने आक्रमक आंदोलन. हे बघा, ही खुर्ची अशी बसून ठेवले. काय खुर्ची काय धरून ठेवली ताई तुम्ही?
काय खुर्ची जर ही शिक्षणाधिकाऱ्याची खुर्ची, ही खुर्ची जर बोगस शिक्षकांची कारवाई करत असेल, कारण शिवणी पत्र काढायचं, शिक्षण अधिकाऱ्याला शिक्षण अधिकारी काढायचं, गटविकास अधिकारी, हा मात्र यांचा सारीपाटाचा खेळ चालू आहे आणि हे मात्र प्रत्यक्षात कारवाई करायला असमर्थ ठरलेले आहेत, म्हणून ही खुर्ची खाली घेऊन आलेले आहे.
कोणाची खुर्ची सगळ्यात?
जरी खुर्चीच न्याय देत नसेल, आम्ही शासनाला भीक मागत नाही, आमचा अधिकार मागतोय, ते बी लोकशाहीने दिलेला अधिकार मागतोय.
काय कशासाठी नेहमी आंदोलन करता तुम्ही?
नाही, आंदोलन हे आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव आहे, ज्याला दोन हात नाही, दोन पाय नाही, डोळे, अशा लोकांना रस्त्यावर उतरून ते आमचे हक्क दुसरा हिरून घेतोय म्हणून हक्क आंदोलन करतोय. इथं प्राथमिक शिक्षक जे शिक्षकाला गुरुजीला समाजामध्ये एक सन्मानाचं एक आदर्श म्हणून स्थान आहे, असा शिक्षक बदलीसाठी
का ना असे किती किती बोगस सर्टिफिकेट?
असे चारशे वीस शिक्षक आहेत, बोगस आहेत, त्यांनी यादी ती काढलेली आहे आणि त्यांना जे ज्याला.